संधी मोठ्या लाभाची, काळजी घ्या आरोग्याची. आपल्या सर्वांकडे समान प्रतिभा नाही, परंतु सर्वांना समान प्रतिभा विकसित करण्याची संधी आहे. ही बाब कन्या राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यावी. बुधदेवांची लाडकी मूळ त्रिकोण रास म्हणजे तुमची कन्या रास होय. अर्थात कन्या रास ही अत्यंत बुद्धिमान लोकांची रास मानली जाते. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण एप्रिल 2025 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात कन्या राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय देखील सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमी खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. कन्या राशीचे स्वामी बुधदेव या काळात तुमच्या सप्तम स्थानामध्ये निचीचे झालेले आहेत. असं असलं तरी तेथून त्यांची दृष्टी तुमच्या राशीवर आहे. तसंच तिथे त्यांचा नीचभंग देखील होत आहे, ज्यामुळे तिथे केंद्र त्रिकोण नीचभंग राजयोग देखील घडलेला आहे. मात्र तिथे त्यांना जडत्व दोष देखील आहे. परिणामी अत्यंत परस्पर विरोधाभासाची ग्रहस्थिती तुमच्या व्यक्तिमत्वाच्या बाबतीत निर्माण झालेली आहे असं आपण म्हणू शकतो. तुमच्या राशी स्वामीसोबत रवी, राहू, शनी, शुक्र, नेपच्यून असे अनेक ग्रह जलतत्वात विराजमान आहे असं म्हटलं तर ती एक संधी असते आणि म्हटलं तर समस्या देखील असते. युतीत असलेले मित्रग्रह व्यक्तिमत्व समृद्ध करायला सहकार्य करतात. विशेष बाब म्हणजे शुक्र, शनी, राहू असे मित्रग्रह बुधदेवाच्या युतीत आहे, म्हणजे व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने त्याला आपण अत्यंत सकारात्मक कालखंड म्हणू शकतो. त्यामुळे या काळाचा सदुपयोग तुम्ही करायला हवा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता कन्या राशीसाठी शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. शुक्रदेव या काळात तुमच्या सप्तम स्थानात विराजमान आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे तिथे ते उच्चीचे आहे. इथे एकाच वेळी 2 किंवा 3 राजयोग घडून येत आहे. विशेष बाब म्हणजे त्रिकोणाचा स्वामी केंद्रात आलेला असल्यामुळे केंद्र त्रिकोण राजयोग, धनेश स्वतः उच्चीचा, सप्तम स्थानात मालव्य राजयोग आणि बुधाचा होणारा नीचभंग राजयोग या सर्व दृष्टीने विचार केला असता धन प्राप्त होणं, धनसंचय होणं असे अनेक शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. विशेषतः तुम्ही व्यापारी असाल, व्यावसायिक असाल तर व्यवसायात तुम्हाला प्रचंड मोठा धनलाभ होईल. तुम्ही सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये असाल तर तिथे देखील धनलाभ होईल. कौटुंबिकदृष्ट्या एखादा शुभ कार्यक्रम घडून येणं, कुटुंबातील सदस्यांचा एकमेकांशी संपर्क होणं, अर्थात प्रत्यक्ष संपर्क झाला पाहिजे हे गरजेचं नाही, तर तुम्ही फोनद्वारे मॅसेजद्वारे मोठ्या प्रमाणावर तुमचा संपर्क वाढणार आहे आणि ही बाब सकारात्मक म्हणता येईल, म्हणून या काळाचा लाभ घ्यावा. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता कन्या राशीसाठी मंगळदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. मंगळदेव या महिन्याच्या सुरुवातीला तुमच्या कर्मस्थानात विराजमान आहे, म्हणजे मुळातच तुम्ही कर्मप्रधान राहाल, योग्य पद्धतीने परिश्रम कराल. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे 3 एप्रिल रोजी तुमचे परिश्रम अधिपती लाभस्थानात जाणार आहेत. ही संधी असते लाभाची, अर्थलाभाची, मोठ्या प्रमाणावर धनलाभाची आणि त्याहीपेक्षा परिश्रमाने आपली इच्छापूर्ती करून घ्यायची. त्यामुळे कन्या जातकांसाठी हा महिना अत्यंत महत्त्वपूर्ण राहणार आहे असं आपण म्हणू शकतो. या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्यावा. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांसाठी हा काळ सकारात्मक आहे असं आपण म्हणू शकतो. खरं सांगायचं तर एप्रिल महिन्यात अनेक राशींना त्रासदायक असलेला हा कालखंड कन्या जातकांसाठी शुभदायक ठरताना दिसून येत आहे. म्हणजे या महिन्यातील भाग्यवान रास म्हणून आपण कन्या राशीचा विचार करू शकतो. त्या खालोखाल वृषभ राशीचा किंवा मकर रास देखील भाग्यवान आहे असं आपण म्हणू शकतो. कन्या राशीच्या दृष्टीने विचार केला असता या काळात आपल्या आईच्या आरोग्याची काळजी घेणं तुमच्यासाठी आवश्यक राहील. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांसाठी आयोजित विवाह आणि प्रेमविवाहाचे उत्तम योग निर्माण झालेले आहेत असं आपण म्हणू शकतो. अपेक्षित असलेला जोडीदार तुमच्या आयुष्यात येईल. फक्त तुम्ही आपल्या द्विस्वभावावर नियंत्रण ठेवावं आणि पटकन निर्णय घ्यावा. कधीकधी निर्णय घ्यायला उशीर झाल्यामुळे देखील नुकसान घडून येतं. तुम्ही मॅनेजमेंट क्षेत्रात असाल, मेडिकल फार्मसी क्षेत्रात असाल किंवा इंजिनिअरिंग क्षेत्रात असाल, त्याहीपेक्षा CA किंवा अकाउंट क्षेत्रात असाल तर या महिन्यात तुमचं शिक्षण उत्तम होईल. त्यासाठी इष्टदेव तुम्हाला आशीर्वाद देतील. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी लाभदायक राहील, म्हणून या काळाचा तुम्ही सदुपयोग करायला हवा.
आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांना या महिन्यात आपल्या आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. तुम्ही जर सक्रिय राहाल, कार्यरत राहाल तर आरोग्याचा प्रश्न फारसा निर्माण होणार नाही. मात्र तुम्ही अतिरिक्त विश्रांतीचा विचार केला तर तुमच्यासाठी अनारोग्याचे प्रश्न निर्माण होऊ शकतात, ही बाब लक्षात घ्या. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांसाठी हा महिना लाभाचा किंवा धनसंचयाचा आहे असं आपण म्हणू शकतो. भरपूर धनलाभ होणं, धनसंचय होणं असे शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. मग तुम्ही नोकरीपेशा असा, व्यावसायिक असा किंवा सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये असा, हा काळ तुमच्यासाठी लाभदायक राहणार आहे. म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घेतला पाहिजे. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झालेले आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमच्या सप्तम स्थानात धनेश शुक्रदेवाद्वारे मालव्य राजयोग निर्माण झालेला आहे, ज्याला आपण अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणू शकतो. तसंच नीचभंग राजयोग देखील तुमच्या सप्तम स्थानात निर्माण झालेला आहे. याशिवाय केंद्र त्रिकोण राजयोग, ज्याला आपण लक्ष्मीनारायण योग म्हणतो, तो देखील निर्माण झालेला आहे. तसंच बुध ग्रहाला जडत्व दोष देखील प्राप्त झाल्यामुळे अशा काळात आरोग्य सांभाळून कर्तृत्व जागवणं, प्रगती करणं हे तुमचं आद्य कर्तव्य राहील. थोडक्यात अनेक शुभसंकेत तुमच्यासाठी निर्माण झालेले असून त्यांच्यापासून तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम देखील प्राप्त होणार आहे. म्हणून या काळाचा सदुपयोग करायला हवा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांसाठी पुन्हा एकदा बुधदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण राशी स्वामीसह ते तुमचे कर्मेश आहेत. बुधदेव या काळात नीच अवस्थेत आहे, त्यामुळे कार्य करताना अनेक वेळा आजचं काम उद्या करू, उद्याचं काम परवा होईल या विचारात तुम्ही राहाल आणि कामाची तारीख पुढे पुढे सरकत राहील. एक बाब लक्षात घ्या, घड्याळ कुणासाठीही थांबत नाही. म्हणून आजचं काम आत्ता करा आणि आत्ताचं काम ताबडतोब करा, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता तुमचे परिश्रमेश मंगळदेव 3 एप्रिल रोजी तुमच्या लाभस्थानात येणार आहेत. विशेष बाब म्हणजे तिथे ते निचीचे होतील. असं जरी असले तरी पत्रिकेतील लाभस्थान हे एकमेव असं स्थान आहे की तिथे प्रत्येक ग्रह शुभ फळ द्यायला बाध्य असतो. त्यानुसार इथे निचीचे झालेले मंगळदेव देखील तुम्हाला भरपूर लाभ देतील. अर्थात अतिरिक्त परिश्रम, अतिरिक्त धावपळ आणि त्यातून मिळणारा लाभ हा विषय समोर येत आहे. ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी, तेव्हाच तुम्हाला अपेक्षित लाभ प्राप्त होऊ शकेल.
व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांसाठी या महिन्यात प्रवासाचे फारसे योग नाही. मात्र कुठल्या तरी कारणाने तुम्हाला प्रवास करावा लागणार असेल तर त्यात स्वतःची योग्य ती काळजी घ्या. मौल्यवान वस्तूंची काळजी घ्या आणि आरोग्याची देखील काळजी घ्या, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. या काळात जर तुम्ही प्रवास टाळू शकला तर ते तुमच्यासाठी अधिक लाभदायक ठरेल, ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. आयुष्य हे सुखदुःख आणि उतार चढाव यांनी भरलेलं असतं. कोणताच मनुष्य पूर्णपणे सुखी किंवा पूर्णपणे दुःखी होऊ शकत नाही. त्यानुसार प्रत्येक दिवस प्रत्येकाला सारखा जात नाही. महिन्यातील काही दिवस सुख, समाधान, यश प्राप्त करून देणारे तर काही दिवस संघर्षाचे, अडचणीचे, तणावाचे जातात. या दृष्टीने विचार केला असता कन्या राशीसाठी या महिन्यातील 3, 13 आणि 22 हे दिवस शुभदायक, सुखदायक, यशाचे राहतील. तसेच 10, 20 आणि 28 हे दिवस तणावाचे जातील. या दिवसांमध्ये अडचणी, अडथळे, समस्या विशेषत्वाने जाणवतील, म्हणून तशी मानसिकता आधीच तयार करून तुम्ही या महिन्यात वाटचाल करायची आहे. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार एप्रिल महिन्याचा विचार केला असता 30 मार्च रोजी आपल्या हिंदू नववर्षाला प्रारंभ झाला. या वर्षाचा राजा रवी आहे आणि मंत्री देखील रवीच आहे. त्यामुळे या नववर्षात रवीची अर्थात सूर्याची आराधना करणं अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. एप्रिल महिन्याच्या प्रत्येक रविवारी गव्हाची भाकरी, साखर, तूप यापासून बनवलेले पदार्थ खावे. दररोज आदित्य हृदय स्तोत्र म्हणावे. याशिवाय तुमच्या राशीप्रमाणे मुख्यतः राशी स्वामीला प्रबळ करणारे काही उपाय मी देत आहे. त्यानुसार कन्या राशीच्या दृष्टीने विचार केला असता तुम्ही बुधवारी लहान मुलींना हिरवे कपडे, अन्न आणि हिरव्या रंगाच्या बांगड्या दान करू शकता. या उपायामुळे बुधग्रह मजबूत होऊ शकतो. या सर्व उपायांचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून तुम्ही ते करायला हवे. अशा प्रकारे मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी एप्रिल 2025 कसा राहील हे सांगण्यासाठी आम्ही 12 व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. तुमच्या राशीचा व्हिडिओ तुम्ही पहा, मित्रांना, नातेवाईकांना त्यांच्या राशीचा व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, कमेंट सेक्शनमध्ये जय ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.